सुवर्ण संधी आहे. आपल्या कोथरूडच्या wholemartमध्ये आपले सुवर्णकांती सोप उत्तम असे उपलब्ध आहे. सगळ्या सोपची खासियत अशी आहे की सगळे सोप हर्बल आहेत. मी सांगते तुम्हाला एक एक. हा आहे आपला शिकेकाई रिठा सोप. यामध्ये सगळे 13 ते 14 पद्धतीचे हर्ब्स आहे. यामध्ये शिकेकाई, रिठा, आवळा, जटामासी, ब्राह्मी भृंगराज असे सगळे हर्ब्स आहेत, ज्यामध्ये तुमचा डॅन्ड्रफ आणि हेअरफॉलसाठी अतिशय उत्तम असा सोप आहे. आपल्याकडे केसर चंदनही उपलब्ध आहे. स्किन लाईटनिंगसाठी अतिशय सुंदर असा सोप आहे हा. त्यानंतर आता दिवाळीसाठी अतिशय उत्तम सोप आहे, तो म्हणजे उटण्याचा साबण, Activated charcoal powder with shea butter, हा डिटॅनसाठी अतिशय उत्तम सोप आहे. हा goat milk powder, shea butter with goat milk पावडरचा soap, हा ड्राय स्किनसाठी अतिशय सुरेख असा साबण आहे. त्यानंतर neem oil, basil oil, neem powder, tulsi powder, हा पिंपल्स, पिगमेंटेशन, ॲक्नेससाठी खूप छान उपयोगी पडतो. त्यानंतर coffee bean powder with shea butter डिटॅनसाठी खूप छान सोप आहे हा. आणि हा टी ट्री इसेन्शियल ऑइलचा सोप आहे, हा सुद्धा पिंपल पिगमेंटेशनसाठी खूप सुंदर पडतो आणि ऑइल कंट्रोल करण्यासाठी खूप छान मदत करतो. तसेच हा एक सुपर प्रीमियम असा सोप आहे, तो म्हणजे ऊद साबण. हा लॉंग लास्टिंग फ्रेग्रन्सचा सोप आहे आणि अतिशय सुंदर असा फ्रेग्रन्स आहे. सो या व्हिजिट करा कोथरूडमध्ये wholemart.